नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे MCD academy, जी अकॅडमी गट क ड आणि सरळ सेवा भरतीसाठी समर्पित आपलं एक युट्यूब चॅनल आहे. काल आपण केलेल्या लेक्चर प्रमाणे आणि त्या लेक्चरामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण घेऊन आलेलो आहोत 25 प्रश्नाची मराठी व्याकरणाची सिरीज, सोबत आज इंग्लिशची सुद्धा येणार आहे. हे जे आपलं लेक्चर आहे हे एक्सप्लेनेशन आहे आजच्या टेस्टचं. ही जी टेस्ट आहे 25 प्रश्नांची मराठी व्याकरणाची, याचं तुम्हाला PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध होऊन जाईल. मी 12 वाजताच तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती याची PDF उपलब्ध करून दिलेली होती. सांगितल्याप्रमाणे 3 वाजता, 3 वाजेच्या नंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी तुमच्यासमोर आता हे याचं एक्सप्लेनेशन घेऊन आलेलो आहे. तर अपेक्षा आहे तुम्ही ही टेस्ट सिरीज सोडवली असेल. ही आपली संभाव्य प्रश्नपत्रिका भाग 8 आहे. आपलं मिशन आहे 180+ आणि मेनली मराठी आणि इंग्रजी व्याकरणामध्ये 100 पैकी 90+ मार्क कसे मिळतील त्याकडे आपला मुख्य लक्ष असणार आहे. तर सिलेबसमध्ये सांगितल्याप्रमाणे वर्णविचार, स्वरसंधी, व्यंजनसंधी, विसर्गसंधी, लिंग, वचन आणि विभक्ती या टॉपिकवरती हा भाग पहिला आहे. याच्यावरती 20 प्रश्न आहेत. तर पहिला प्रश्न बघूया, वर्णमालामध्ये एकूण किती व्यंजने आहेत? ओके, वर्णमालेमध्ये एकूण किती व्यंजने आहेत असा प्रश्न आहे. तर वर्णमालेमध्ये, ओके, वर्णमालेमध्ये एकूण आहेत 14 व्यंजने. अपेक्षा आहे तुम्ही हा क्वेश्चन सोडवला असेल. 14 व्यंजने आहेत. बघा, ज्यांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येत नाही त्याला व्यंजन म्हणतात. ओके, आणि अशी एकूण व्यंजने किती आहेत? एकूण व्यंजने आहेत 34. स्वर किती आहेत रे? तर स्वर आहेत 14 स्वर आहेत. स्वर किती आहेत? 14. 14 स्वर आहेत. ओके, स्वर किती आहेत? स्वर आहेत 14. 14 स्वर आहेत. त्याच्यानंतर आता तुम्ही म्हणाल सर 12 स्वर होते, पण ॲ आणि अ असे हे दोन जे आहेत हे दोन त्याच्यामध्ये ऍड झाल्यामुळे आधी 12 खडी होती, आता ती 14 खडी झालेली आहे. आणि स्वरादी आहेत 2. स्वरादी किती आहेत? 2 आहेत स्वरादी. स्वरादी किती आहेत? स्वरादी 2 आहेत. ओके, लक्षात घ्या. नेक्स्ट क्वेश्चन, कठोर व्यंजनास रिकामी जागा वर्ण असेही म्हणतात. अघोष, नाद, घोषवर्ण, परवर्ण यापैकी नाही.
तर याचं उत्तर असेल मित्रांनो अघोष. ओके, अघोष. हे आघोष झाला, आघोष नाही तर अघोष पाहिजे. ओके, अघोष, अघोष, अघोष वर्ण. <clears throat> याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर व्यंजनाचे एकूण प्रकार 6 आहेत. 6 प्रकारचे व्यंजने असतात. एक घोष आणि अघोष, दुसरं स्पर्श व्यंजने, तिसरं अनुनासिके, चौथं अर्धस्वर किंवा अंतस्थ, पाचवं उष्मे किंवा घर्षक आणि सहावं म्हणजे महाप्राण आणि अल्पप्राण. अशा प्रकारे 6 जे आहेत, 6 अशा प्रकारचे व्यंजनाचे प्रकार असतात. आणि त्याच्यामध्ये हा जो आहे कठोर व्यंजन, यालाच आपण अघोष असं सुद्धा म्हणतो. ओके, लक्षात घ्या. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. खालीलपैकी कंठ्य वर्ण कोणता? ऑप्शन 1 च, 2 घ, 3 न, 4 र, 5 यापैकी नाही. क्वेश्चन बघा एकदा, अटेम्प्ट करा. तर याचं उत्तर आहे मित्रांनो घ. ओके, याचं उत्तर घ असेल. तर घ जो आहे हा कंठ्यवर्ण आहे. ओके, घ जो आहे, घ हा कंठ्यवर्ण आहे. आणि आपण जर पाहिलं कंठ्यवर्ण, तर कंठ्यवर्णामध्ये अ आणि आ हे दोन स्वर येतात आणि क, ख, ग, घ, न आणि ह, जो न मी बोलतोय ना तो न म्हणजे अनुनासिकेतला. ओके, तर क, ख, ग, घ, न आणि ह हे व्यंजने येतात आणि अ आणि आ हे स्वर येतात. अशा प्रकारे हे कंठ्यवर्ण आहेत. याचं उत्तर घ आहे. मुख्यतः जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये कंठ्य, तालव्य, दंत तालव्य, मूर्धन्य, दंत्य आणि ओष्ठ्य अशा प्रकारे काही कॅटेगरीज आहेत केलेल्या, त्या हळूहळू आपण पुढच्या लेक्चर्समध्ये ते बघू. नेक्स्ट क्वेश्चन चौथा, एकूण स्पर्श व्यंजने किती आहेत? एकूण स्पर्श व्यंजने किती आहेत? ऑप्शन 1 34, 2 25, 3 30, 4 40, 5 यापैकी नाही. उत्तर असेल मित्रांनो याचं 25. उत्तर 25 आहे. आपण जर स्पर्श व्यंजने पाहिली तर क ख पासून भ म पर्यंत सर्वची सर्व हे स्पर्श व्यंजने आहेत. क ख पासून भ म पर्यंत एकूण 25 व्यंजने होतात. फुफ्फुसातली हवा तोंडावाटे बाहेर पडताना जीभ, कंठ, ताल, दात, ओठ या अवयवांना स्पर्श करते आणि तेव्हा हे वर्ण उच्चारले जातात, म्हणून त्यांना आपण स्पर्श व्यंजन म्हणतो. कारण की जीभ, कंठ, ताल, दात, ओठ या अवयवांना ते स्पर्श करतात म्हणून त्यांना स्पर्श व्यंजने म्हणतात. एकूण किती? एकूण 25, क ख पासून भ म पर्यंत. Okay, next question, question number 5.
सप्तर्षी या शब्दाचा संधी विग्रह करा. सप्ता अधिक शी, सप्त अधिक अर्षी, सप्त अधिक ऋषी, सप्ता अधिक अर्षी, 5 यापैकी नाही. याचं उत्तर असेल मित्रांनो सप्त अधिक ऋषी म्हणजे सप्तर्षी. ओके, तिथं अधिकचं चिन्ह पाहिजे, सप्त अधिक ऋषी. सहावा क्वेश्चन, जन अधिक ऐक्य या संधी विग्रहाचा संधी ओळखा. जन अधिक ऐक्य. ओके, जन अधिक ऐक्य, जन अधिक ऐक्य, जन अधिक ऐक्य या संधी विग्रहाचा संधी ओळखा. तर ज्ञानोक, जनैक्य, जनैक्य, 4 जैनक, 5 यापैकी नाही. तर याचं उत्तर असेल मित्रांनो जनैक्य. Okay, option number 2 answer correct असेल. सातवा क्वेश्चन, अति अधिक अल्प या संधी विग्रहाचा संधी ओळखा. अति अधिक अल्प, ऑप्शन 1 अत्यल्प, 2 अताल्प, 3 अतिल्प, 4 अत्याल्प, 5 यापैकी नाही. उत्तर असेल 1 अत्यल्प. मी तुम्हाला पटपट सांगतो, तुम्हाला वेळ देत नाही करण्यासाठी, कारण कसं आहे, मी ऑलरेडी याची PDF Telegram चॅनलवरती अपलोड केली आहे. तुम्ही ते टेलिग्राम चॅनलवरती जाऊन तिथे टेस्ट तुम्ही तिथे द्या, त्याच्यानंतर ते एक्सप्लेनेशन येतं, हे एक्सप्लेनेशन बघण्यासाठी या. ओके, त्यामुळे सर्वात आधी जाऊन टेलिग्राम चॅनलवरती आधी टेस्ट सोडवा. 8 नंबर क्वेश्चन, हेत्वाभास या शब्दाचा संधी विग्रह करा. नंबर 1 हेतू अधिक अभस, 2 हेतू अधिक आभास, 3 हेतू अधिक अभास, 4 हेतू अधिक भास, 5 यापैकी नाही. तर याचं उत्तर असेल हेतू अधिक आभास. ऑप्शन नंबर 2 हेतू अधिक आभास. 9 नंबर क्वेश्चन, उत अधिक ध्वस्त या संधी विग्रहाचा संधी ओळखा. ऑप्शन 1 उद्धास्त, 2 उद्धावस्त, 3 उद्ध्वस्त, 4 उद्धवास्त, 5 यापैकी नाही. तर उत्तर असेल याचं 3 उद्ध्वस्त. 10 नंबर क्वेश्चन, वाक्ताडन या शब्दाचा संधी विग्रह करा. ऑप्शन 1 वाक्ता अधिक डन, वाक अधिक ताडन, वाक्ता अधिक डान, 4 वाघ अधिक ताडन, 5 यापैकी नाही. उत्तर असेल ऑप्शन नंबर 4 वाघ अधिक ताडन. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 11, दुह अधिक गती या संधी विग्रहाचा संधी ओळखा. दुगर्ती, दुर्गती, ऱ्हस्ववाली दुर्गती, दीर्घवाली दुर्गती, 4 दुगार्ती, 5 यापैकी नाही. तर याच्यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, हे ऱ्हस्व दुर्गती आहे ना, ऱ्हस्व, हे याचं उत्तर असेल ऱ्हस्व दुर्गती. 12 नंबर क्वेश्चन, निह अधिक उद्योग या संधी विग्रहाचा संधी ओळखा. ऑप्शन 1 ऑप्शन 1 निरुद्योग, निर्योग, निरुद्योग, 4 निरुद्योग, 5 यापैकी नाही. ते पहिलं वाचणं सुद्धा कठीण झालंय, म्हणजे कसंच वाचायचं कळत नाही बघा. तुम्ही बघा वाचून तुम्हाला जमते का पहिलं ऑप्शन. तर याचं जे उत्तर आहे 12चं लक्षात घ्या, ते आहे निरुद्योग. ओके, ना की निरुद्योग. लोकांना म्हणजे मुलांना वाटू शकते की निरुद्योग उत्तर असेल, तर निरुद्योग नाही आहे, निरुद्योग आहे, निरुद्योग. नेक्स्ट क्वेश्चन, लिंगच्या रूपावरून रिकामी जागा ओळखले जाते. नाम, अव्यय, विशेषण, क्रियापद यापैकी नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 नाम. ओके, तर लिंगच्या रूपावरून नाम ओळखले जाते. क्वेश्चन नंबर 14, खालीलपैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. ऑप्शन 1 उंट, 2 भाटी, 3 खोंड, 4 दार, 5 यापैकी नाही. उत्तर आहे भाटी. आता तुम्ही एक काम करा, मला याचा पुल्लिंग सांगा, भाटीचा पुल्लिंग काय होतं. नेक्स्ट क्वेश्चन, अनेक वचनास रिकामी जागा असेही म्हणतात. एक वचन, द्विवचन, बहुवचन, अनंत वचन, 5 यापैकी नाही. उत्तर असेल ऑप्शन नंबर 3 बहुवचन. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 16, राक्षस या शब्दाचे अनेक वचन ओळखा. राक्षस, ऑप्शन 1 राक्षसा, ऑप्शन 2 राक्षसी, ऑप्शन 3 राक्षस, ऑप्शन 4 राक्षसे, ऑप्शन 5 यापैकी नाही. तर एक राक्षस असतो, 2 राक्षस असतात, 3 राक्षस असतात, 5 राक्षस असतात, 1000 सुद्धा राक्षसच असतात. 1000 राक्षशा होत नाही, 1000 राक्षसी होत नाही किंवा 1000 राक्षसे होत नाही. त्यामुळे राक्षसचं राक्षसच राहतं. याचं उत्तर नंबर 3, ऑप्शन क्रमांक 3, राक्षसचं अनेक वचन राक्षस. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी निश्चित अनेक वचनी शब्द लिहा, जो एकवचनी आणि अनेक वचनीमध्ये सेमच राहतो. आता कोल्हा जर पाहिला, ऑप्शन बघून घेऊ आधी. कोल्हा, 2 चित्ता, 3 हरिण, 4 म्हैस, 5 यापैकी नाही. तर एक कोल्हा अनेक कोल्हे, एक चित्ता अनेक चित्ते, एक म्हैस 5 म्हशी, पण एक हरिण आणि 10 हरिण 1000 हरिणच असतात. त्यामुळे याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 हरिण. प्रश्न पेपरमध्ये येऊ शकतो, लक्षात ठेवा. हे सर्व IBPSच्या जे मागच्या काही पेपर वगैरे त्यांचे झाले असतील, IBPS मार्फत त्यांनी जे काही परीक्षा घेतल्या असतील, तसेच तलाठी, ग्रामसेवक, पोलीस भरती या संपूर्ण याचा एक प्रश्नसंच मी बाजारातून आणून त्याच्यातून मी हे काढलेल्या आहेत गोष्टी, जेणेकरून शिपाई भरतीसाठी नेमकं काय लेवलपर्यंत विचारू शकतात त्याच दर्जाचा आपण प्रश्न इथं विचारण्याचा प्रयत्न करतोय. नेक्स्ट क्वेश्चन, विभक्तीचे कारकार्थ किती आहेत? ऑप्शन 1 6, 2 7, 3 8, 4 9, 5 यापैकी नाही. उत्तर आहे 8. आपण जर पाहिलं तर विभक्तीचे कारकार्थ 8 आहेत. प्रथमा कर्ता, द्वितीया कर्म, तृतीया करण, चतुर्थी संप्रदान, पंचमी अपादान, षष्ठी संबंध, सप्तमी अधिकरण आणि संबोधन हाक. संबोधन हाक. ओके. सप्तमी नंतर अष्टमी वगैरे असा काही प्रकार, अष्टमी, नवमी, दशमी असा काही प्रकार इथं नसतो. आता षष्ठी झाली, सप्तमी मग अष्टमी नाही, अष्टमी नाही, सप्तमी नंतर संबोधन. ओके. नेक्स्ट क्वेश्चन, विभक्तीचे आता प्रकार किती पडतात? तर विभक्तीचे प्रकार सुद्धा 8च पडतात. त्यामुळे याचं उत्तर ऑप्शन नंबर 2, विभक्तीचे कारकार्थ 8, विभक्तीचे प्रकार 8. त्याच्यामध्ये प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन. ऑप्शन क्वेश्चन नेक्स्ट, त्यामुळे याचं उत्तर 19चं उत्तर ऑप्शन नंबर 2 8 राहील. क्वेश्चन नंबर 20, 20 नंबरचा प्रश्न, ऊन हून हे रिकामी जागा विभक्तीचे प्रत्यय आहेत. तृतीया, चतुर्थी, पंचमी, प्रथमा यापैकी नाही. उत्तर असेल पंचमी. मी पटपट घेण्याचं कारण आहे, केवळ 10 दिवस उरलेत, पटपट हे झालं पाहिजे. कोणत्याही कुठल्या याच्यामध्ये वेळ जास्त घालवता कामा नये. याची PDF तुम्हाला टेलिग्रामवर उपलब्ध आहे. तुम्ही ते टेलिग्रामवरून ते PDF मिळवू शकता आणि तुम्ही स्वतः तो सॉल्व्ह करू शकता. ओके, नेक्स्ट बघा, भाग दुसरा आता मराठी शब्दसंग्रह. त्याच्यामध्ये हा 21 नंबरचा प्रश्न, अहंता याचा समानार्थी तुम्हाला सांगायचा. अहंता. ऑप्शन 1 अभिमान, 2 अडाणी, 3 अज्ञानी, 4 मूर्ख, 5 यापैकी नाही. याचं उत्तर असेल अभिमान. ओके, अहंताचा समानार्थी होतो अभिमान. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 22, तर्पण. तर्पणचा समानार्थी शब्द कोणता? ऑप्शन 1 खाडी, 2 ताळ, 3 अंतर, 4 तृप्ती, 5 यापैकी नाही. उत्तर असेल ऑप्शन नंबर 4, ऑप्शन क्रमांक 4 तृप्ती. नेक्स्ट क्वेश्चन, ओंगळ विरुद्धार्थी शब्द. ओंगळचा विरुद्धार्थी काय होता आपल्याला सांगायचं आहे. तर ओंगळ म्हणजे काय होते माहिती आहे का? ओंगळ म्हणजे किळसवाणा, अमंगल, वाईट, घाणेरडा, अशुभ अशा प्रकारचे समानार्थी आहेत ओंगळचे. आता अमंगलचा विरुद्धार्थी का तर मंगल, तर उत्तराचं मंगल.
ओंगळचा विरुद्धार्थी काय होतं? मंगळ. पण ओंगळचा समानार्थी आपण पाहिला तर किळसवाना, अमंगल, वाईट, घाणेरडा, अशुभ असा होतो. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, पारशी धर्माचे प्रार्थना स्थळ म्हणजे काय? ऑप्शन 1 अग्यारी, 2 अनुज, 3 मंदिर, 4 चर्च, 5 यापैकी नाही. उत्तर आहे याचं अग्यारी. ओके, पारशी धर्माचं प्रार्थना स्थळला अग्यारी असं म्हणतात. आणि आजचा 25 नंबरचा लास्ट क्वेश्चन, एस्किमो लोकांचे काय असते? कार्ट असते, गाय बेसन असते, इग्लू, पोळे. हे गाय बेसन नाही हा, इथे बैसन पाहिजे, बैसन, गाय बैसन असतं. ओके, बेसन नावाचं नाही काय. तर एस्किमो लोकांचे असतं इग्लू. ओके, लक्षात घ्या, यांचं काय असतं? इग्लू असतं, इग्लू. याचं उत्तर आहे इग्लू. इग्लू. एस्किमो लोकांचं काय असते तर इग्लू असतं. तर अशा प्रकारे मित्रांनो हे आपले 25 प्रश्न होते. हे टेलिग्राम चॅनलचा QR code तुम्हाला दिला, हा स्कॅन करा आणि टेलिग्राम चॅनलवरती जा आणि याची PDF download करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत.